कन्यादान म्हणतात. तो बाप रडून करतो, अभिमानाचा विषय नाही. काय आठवलं कुणास ठाऊक, गरकन फिरतो, सुरू झालेल्या गाडीला अशी थाप मारतो. आज तुमच्या बाजूनं नाही तुमचा बाप, बाजू बदलली राव बापानं, जावयाच्या बाजूनं जातो. कधी झुकलेला नाही तुमचा बाप, कुणापुढं हात जोडलेले नाही तुमच्या बापानं, पण आज तुमच्याकरता जावया पुढं स्वतःला कायमचं झुकून हात जोडून सांगतो, जावई बापू, लाडात वाढवलंय बरं का, फारसं कळत नाही तिला. जर एखादी चूक झाली तर तिची नाही बरं का जावई बापू, तिच्या बापाची समजायची आणि गुन्हा पदरात घेत जायचा. तिच्याकरता हा तिचा बाप तुमच्या पुढं कायमचा झुकलेला राहील जावई बापू. अरे मुली करता जावया पुढं स्वतःला कायमचं झुकून घेतो, त्याचं नाव बाप.